अनेक वर्षांपासून मी एक रंगीत स्वप्न उराशी बाळगलं होतं, युरोपचं. मी पॅरिसच्या दगडांच्या रस्त्यांची, स्वित्झर्लंडच्या बर्फाच्छादित शिखरांची कल्पना करत असे आणि मित्रांना म्हणत असे, चला आपण एकत्र जाऊया. पण आयुष्य आम्हाला व्यस्त ठेवत राहिलं आणि एक दिवस कधीच आला नाही. माझं स्वप्न शांतपणे वाट पाहत राहिलं, ते मिटायला तयार नव्हतं. एक दिवस मला जाणवलं, जर मला हेवं असेल तर मला एकटंच जावं लागेल. ते भीतीदायक होतं, जणू समुद्राच्या काठावर उभं राहून पाणी किती थंड असेल याची खात्री नसण्यासारखं. माझ्या भारतीय कुटुंबात आम्ही प्रत्येक गोष्ट एकत्र करतो. एकटं प्रवास करण्याची कल्पनाच परकी वाटत होती. मी सुरक्षित असेन का? मी सांभाळू शकेन का? शंकांनी माझं स्वप्न चाकोरण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यातूनही चमकत राहिलं. म्हणून मी एक निर्णय घेतला. मी युरोपला जाईन, एकटी. भीती नाहीशी झाली नाही, पण तिच्यासोबत दृढनिश्चय आला. अचानक मी माझ्या आयुष्याच्या ड्रायव्हर सीटवर होते. माझं स्वप्न एका योजनेत बदललं, खरी, शक्य, माझी. तो निर्णय माझं पहिलं पाऊल होतं आणि कदाचित सर्वात महत्वाचं. मी शिकले, कधी तुम्हाला स्वतःचेच सर्वात चांगले मित्र बनावे लागते. माझे मित्र मला थांबवत नव्हते. आमचे मार्ग फक्त वेगळे होते. मी कोणालाही मागे सोडत नव्हते. मी स्वतःची एक नवीन आवृत्ती भेटण्यासाठी पुढे जात होते आणि अशा प्रकारे माझा प्रवास सुरू झाला. प्रवासाची तयारी करणं हे स्वतःच एक साहस होतं. व्हिसा प्रक्रिया एखाद्या परीक्षेसारखी वाटत होती. अंतहीन कागदपत्रं, चिंतेने वाट पाहणं आणि शेवटी एक शिक्का जो म्हणत होता, होय, तुम्ही जाऊ शकता. मी स्वस्त विमानाची तिकीटं आणि सुरक्षित हॉस्टेल्स शोधण्यात रात्री घालवल्या. माझ्या प्रवासाचे तुकडे एका कोड्यासारखे जुळवत होते. माझी आई काळजी आणि अभिमानाने पाहत होती. प्रत्येक स्वेटर काळजीपूर्वक पॅक करायला मदत करत होती. माझ्या सूटकेसमध्ये फक्त कपडेच नव्हे, तर आशा, उत्साह आणि नशिबासाठी एक छोटी गणपतीची मूर्तीही गेली. माझ्या विमानाने उड्डाण करण्याच्या आदल्या रात्री मला झोपच लागली नाही. भीती आणि उत्साह माझ्या पोटात गुंतले होते. मी हरवले तर काय? मला घराची आठवण आली तर काय? पण या सगळ्या खाली मला एक रोमांच जाणवत होता. मी असं काहीतरी करणार होते जे माझ्या कुटुंबात कोणीही केलं नव्हतं. तिकीट बुक झाली होती, बॅग पॅक झाली होती. आता मागे फिरणं शक्य नव्हतं. मी माझ्या छोट्या जगातल्या अज्ञात जगात पाऊल टाकत होते. मी घाबरले होते, पण आशावादी होते. खोलवर मला माहीत होतं की हा प्रवास मला बदलेल. किती बदलेल हेच मला माहीत नव्हतं आणि ते विमानात बसण्यासाठी पुरेसं होतं.
माझं पहिलं ठिकाण अमस्टरडम. हवा ताजीतवानी होती. शहर कालवे आणि सायकलींच्या जिवंत चित्रासारखं होतं. एकटी मला लहान आणि घरापासून दूर असल्यासारखं वाटलं, पण लवकरच मला माझे हॉस्टेल मिळालं आणि मी जर्मनीहून आलेल्या लेनाला, जपानहून आलेल्या केंजीला आणि ब्राझीलहून आलेल्या सोफियाला भेटले. आम्ही वेगवेगळ्या जगातून आलेले अनोळखी लोक होतो, एका लहान खोलीत एकत्र राहत होतो. त्या संध्याकाळी आम्ही एकत्र शहर फिरलो, हसलो, कथा सांगितल्या, एकमेकांना आमच्या भाषांमधील शब्द शिकवले. माझी एकटेपणाची भावना नाहीशी झाली, तिच्या जागी जोडलेपणाची भावना आली. अमस्टरडॅममध्ये मी शिकले, अनोळखी व्यक्ती म्हणजे फक्त असा मित्र ज्याला तुम्ही अजून भेटले नाही. आम्ही एक तात्पुरतं कुटुंब बनलो. संग्रहालय पाहिली, पार्कमध्ये ब्रेड खाल्ला, आठवणी बनवल्या. जाण्याची वेळ आली तेव्हा आम्ही एकमेकांना मिठी मारून निरोप घेतला, संपर्कात राहण्याचं वचन दिलं. ट्रेनमध्ये मला जाणवलं, एकटं प्रवास करणं म्हणजे एकटं असणं नव्हे. याचा अर्थ नवीन लोकांसाठी, नवीन मैत्रीसाठी आणि अनपेक्षित आनंदासाठी मोकळं असणं. जग मित्रांनी भरलेलं आहे जे शोधले जाण्याची वाट पाहत आहेत. मला आता एकटं असण्याची भीती वाटत नव्हती. पुढे जे काही येईल त्यासाठी मी तयार होते. अमस्टरडमहून मी स्विस आल्प्सला गेले. भव्य, शांत, कालातीत. पर्वतांनी माझ्या चिंता लहान वाटल्या, त्यांची शांती माझ्यात भिनली. मी एका केबल कारने बर्फाच्छादित शिखरावर गेले, चमचमत्या शांततेत उभी राहिले आणि माझ्या चिंता वितळून गेल्या. मग इटलीच्या सूर्यप्रकाशाने भरलेल्या किनाऱ्यावर निळा समुद्र, रंगी बेबेरंगी गावन, आळशी दुपार. मी समुद्र किनाऱ्यावर चालले, लिंबू सरबत प्यायले, बंदरात बोटी तरंगताना पाहिल्या. प्रत्येक ठिकाणाने एक वेगळ्या प्रकारची शांती दिली. माझा प्रवास पॅरिसमध्ये चमचमत्या आयफेल टॉवर खाली संपला. सर्व ठिकाणाहून आलेल्या लोकांनी वेढलेली असताना मला जोडलेपणाची खोल भावना जाणवली. युरोपने मला तिचे अनेक चेहरे दाखवले. पर्वत, समुद्र, शहराचे दिवे. प्रत्येक गोष्टीने मला थोडं बदललं. मला जाणवलं, जग खूप मोठं आहे, पण आश्चर्य सर्वत्र आहे. मी प्रत्येक क्षणासाठी कृतज्ञ होते आणि मला माहीत होतं की मी स्वतःला किंवा जगाला पुन्हा कधीही त्याच प्रकारे पाहणार नाही. सर्वात मोठं आश्चर्य म्हणजे एकांतात शोधणं. मला वाटलं होतं की एकटं असणं म्हणजे एकटं असणं. मी चुकले होते. लांब ट्रेन प्रवासादरम्यान शांत कॅफेमध्ये मला स्वतःच्या सोबतीत शांतता मिळाली. माझी डायरी माझी विश्वासू बनली. मी दृश्ये, चवी, भावना आणि भीतीबद्दल लिहिले. त्या पानांमध्ये मी स्वतःला अधिक स्पष्टपणे पाहिले. कधीकधी मला कोणासोबत तरी सूर्यास्त पाहण्याची आठवण येत असे, पण मी ते एकटीने उपभोगायला शिकले.
मला जाणवलं की माझ्या अनुभवांना प्रमाणित करण्यासाठी मला कोणाचीही गरज नाही. मी स्वतःवर विश्वास ठेवायला, स्वतःच्या समस्या सोडवायला आणि आतून आनंद शोधायला शिकले. एकांत माझी ताकद बनला, माझी कमजोरी नाही. मी एक लपलेला खजिना शोधला, आत्मनिर्भरता. मी जशी होते तशीच पुरेसे होते. हा युरोपने मला दिलेला सर्वात महत्त्वाचा धडा होता. मी तो घरी घेऊन जाईन. परतीचे विमान खूप लवकर आलं. मी घरी जाण्यासाठी उत्सुक होते, पण मला माहीत होतं की मी बदलले होते. माझ्या पालकांनी मला मिठी मारून आणि डोज्यात पाणी आणून स्वागत केलं. माझे वडील म्हणाले, "तू अधिक आत्मविश्वासू दिसत आहेस." ते बरोबर होते. मला ते जाणवलं. मी अधिक निर्णायक होते, समस्यांना कमी घाबरत होते, लोकांसाठी अधिक मोकळे होते. माझे जग मोठे वाटत होते. माझा दृष्टिकोन व्यापक झाला होता. सर्वात मोठा बदल आतून होता. शांत आत्मविश्वास, स्वतःवर विश्वास. मी स्वतःच नियोजन केलं होतं, प्रवास केला होता, मित्र बनवले होते, भीतीचा सामना केला होता. मी आता फक्त स्वप्न पाहणारी मुलगी नव्हते. मी अशी मुलगी होते जिने आपलं स्वप्न जगलं होतं आणि अधिकसाठी तयार होते. प्रवास संपला होता, पण त्याचे धडे कायम राहतील. जर तुम्हाला स्वप्न असेल तर योग्य वेळ किंवा सोबतीची वाट पाहू नका. योग्य क्षण तोच असतो जो तुम्ही निर्माण करता. जर तुम्हाला जग पाहायचे असेल तर जा, जरी तुम्ही एकटे गेलात तरी. ते भीतीदायक आहे, पण ते फायदेशीर आहे. एकटं प्रवास करणं म्हणजे फक्त नवीन ठिकाणाबद्दल नाही, ते स्वतःला शोधण्याबद्दल आहे. तुम्हाला धैर्य, लवचिकता आणि आनंद मिळेल जे तुम्हाला कधीच माहीत नव्हते. गरज वाटल्यास लहान सुरुवात करा, पण सुरुवात करा. जग वाट पाहत आहे आणि तुम्हीही. तुमची बॅग पॅक करा, दाराबाहेर पाऊल टाका आणि तुम्ही ज्या व्यक्तीला बनायचे आहे तिला भेटा. हा प्रवास एक भेट आहे, ती स्वतःला द्या.